नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शुक्रवार दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला आणि समजून घेऊया की आज गुरुवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या शुक्रवारी कशा प्रकारे होऊ शकते. त्यासाठी मी तुम्हाला डायरेक्टली घेऊन जातोय चार्टवर आणि इथे मी निफ्टी फिफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकतो की आज आपल्याला थोडंसं गॅप अप ओपनिंग बघायला मिळालं. गॅप अप ओपनिंग झाल्यानंतर वर जायचा प्रयत्न झाला, मात्र वर आपल्याला माहिती आहे की आपण जी वरच्या बाजूला जी इम्पॉर्टंट लेवल दिलेली होती तर त्याचा रेझिस्टन्स घेऊन पहिल्या पंधरा मिनिटामध्ये किंमत खाली आली. आणि जनरली जेव्हा जेव्हा गॅप अप ओपन होतं तेव्हा पहिल्या पंधरा मिनिटामध्ये आदल्या दिवशीचं क्लोजिंग ज्या एरियात झालेलं असतं त्या एरियापर्यंत किंमत खाली येण्याचा प्रयत्न करते. जेव्हा जेव्हा गॅप डाऊन ओपन होतं त्यावेळेला अशा प्रकारची मुवमेंट बघायला मिळते. त्यानंतर काय झालं, त्यानंतर आपल्या लक्षात येईल की पुढच्या पंधरा मिनिटामध्ये एक तेजी झाली आणि आपण आदल्या दिवशीची म्हणजे कालची जी वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल किंवा कालचा जो हाय होता तो ब्रेक केला. त्यानंतर थोडीशी व्होलॅटिलिटी झाली, परत व्होलॅटिलिटी, असं करत करत आपल्याला कंटिन्युअस किंमत वर जाताना बघायला मिळाली. आणि साधारणपणे चोवीस हजारची लेवल इथे होती, चोवीस हजारच्या थोडंसं खाली असताना एक छोटा प्रॉफिट बुकिंगचा प्रयत्न झाला. मात्र ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्या लक्षात येईल की खूप काही सेलिंग झालं नाही, थोडंसं प्रॉफिट बुकिंग झालं आणि इथे सुद्धा आपल्याला ही ग्रीनच कॅन्डल बनलेली बघायला मिळाली. आणि त्याच्यानंतर म्हणजे इथे एन पॅटर्न बनला, इथपर्यंत खाली आलं आणि जे बाउन्स झालं त्याच्यामध्ये हा हाय ब्रेक झाला आणि त्या हाय ब्रेक झाल्यानंतर आपल्याला आणखीन तेजी होताना बघायला मिळाली. म्हणजे आज नॉन स्टॉप तेजी आपल्याला बघायला मिळाली. मी दोन दिवसापूर्वी ज्या वेळेला लाईव्ह सेशनमध्ये किंवा व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आता आपल्याला काहीतरी महत्त्वाची गोष्ट होणार आहे आणि ह्याच्यामध्ये महत्त्वाचं कारण सुद्धा सांगितलेलं होतं की आपल्याला तीस आणि एकतीस तारखेला जी अमावस्या होती त्यानंतर जनरली काय होतं, अमावस्येनंतर आपल्याला एक नवीन ट्रेंड चालू होण्याची शक्यता असते. त्यावेळेला बनलेले हाय लो ह्यालाही एक विशेष महत्त्व असतं आणि त्यानुसार आज आपल्याला एक नवीन ट्रेंड म्हणजे मागचे दोन दिवस बघितले तर आपल्याला एवढा विश्वास बसला नसता, पण आजचं ट्रेंड बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की त्यावेळेलाच मार्केटनं दिशा बदललेली आहे. बरोबर. आता काय होईल, उद्या काय होऊ शकतं, शुक्रवारी काय होऊ शकतं, या आठवड्याचा शेवट कसा होईल हे समजून घेण्यासाठी आपण काय करूया, इथे मी इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल काढलेले आहेत. वरच्या बाजूला चोवीस हजार दोनशे पंचवीस ही इम्पॉर्टंट लेवल आहे, खालच्या बाजूला चोवीस हजार एकशे पंचवीस ही इम्पॉर्टंट लेवल आहे. आज आता खूप मोठं आपल्याला सेलिंग सॉरी खूप मोठी मुवमेंट वरच्या दिशेनं झालेली आहे, तर त्याच्यामुळे उद्या लगेच खूप मोठी मुवमेंट होण्याची शक्यता कमी असते. होणारच नाही असं माझं म्हणणं नाही, पण त्याची शक्यता कमी असते. उद्या काय होऊ शकतं, थोडंसं प्रॉफिट बुकिंग, कारण वीकेंड आहे तर त्यामुळे थोडंसं प्रॉफिट बुकिंग, थोडंसं इनसाइड कॅन्डल अशा प्रकारची मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. आता तसं का होऊ शकतं ते पण मी थोड्याच वेळात तुम्हाला सांगणार आहे. मात्र त्यापूर्वी आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की जर समजा वरच्या दिशेनं ब्रेकआउट झाला आणि चोवीस हजार दोनशे पंचवीस ही लेवल ब्रेक झाली तर चोवीस हजार दोनशे पंच्याहत्तर, चोवीस हजार तीनशे पंचवीस आणि चोवीस हजार तीनशे पंच्याहत्तर ह्या लेवल आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. मात्र आपल्याला जर खालच्या दिशेनं जायला लागलं, फ्लॅट ओपन झालं, खाली यायला लागलं आणि खाली येताना चोवीस हजार एकशे पंचवीस ही लेवल जर खालच्या बाजूनं ब्रेकआउट झाली तर काय होऊ शकतं, खाली येताना चोवीस हजार पंच्याहत्तर, चोवीस हजार पंचवीस आणि तेवीस हजार नऊशे पंच्याहत्तर या तीन लेवल आपल्याला खालच्या बाजूनं सुद्धा बघायला मिळू शकतात. उद्या आपल्याला थोडीशी शक्यता अशी आहे की थोडंसं वर जाईल, म्हणजे जरी आपल्याला ओपन झालं तर गॅप अप ओपन झालं किंवा काय झालं तर थोडंसं वर जाईल आणि त्यानंतर आपल्याला आता हे सगळ्या मागच्या पंधरा मिनिटाच्या कॅन्डल आहेत, पण मी साधारण डेटची कॅन्डल दाखवायचा प्रयत्न करतोय. अशा प्रकारची एक कॅन्डल बनलेली आपल्याला बघायला मिळू शकेल. तर फार मोठी कॅन्डल उद्या बनण्याची शक्यता कमी आहे, एक छोटी कॅन्डल आपल्याला बनलेली बघायला मिळू शकते. ती कदाचित इनसाइड बार असेल, कदाचित आपल्याला थोडंसं हाय ब्रेक करून मग पुन्हा खाली येणारी असेल, कारण ज्या पद्धतीनं आपल्याला क्लोजिंग आलंय उद्या गॅप अप ओपन होण्याची शक्यता जास्त आहे. तर ह्या पद्धतीनं आपल्याला सर्व गोष्टी दिसत आहेत. पण आता इथे थोडा वेळ थांबण्याची शक्यता काय, किंवा आज जरी थांबलं नाही उद्या तरी आज इथेच येऊन का थांबलं हे जर आपल्याला समजून घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी आपल्याला थोडंसं डेली टाइम फ्रेममध्ये जायला पाहिजे. डेली टाइम फ्रेममध्ये गेल्यानंतर मी काय करतोय, आता तुम्हाला ह्या लेवल्स थोड्या वेळासाठी हाईड करतोय. तुमच्या इथे लक्षात येईल की ह्या ठिकाणी आपल्याला एक गॅप तयार झालेली आहे, बरोबर. आणि ही जी गॅप तयार झाली, आता गॅप कधी कधी आपण काय म्हणू शकतो की ही गॅप आहे, ही गॅप आहे किंवा ही लेवल आणि ही लेवल ही गॅप आहे. पण ह्यापेक्षा मी जी पहिल्या दोन लेवल काढल्या ह्याच लेवल आपल्याला गॅप म्हणून लक्षात ठेवल्या तर चांगल्या पद्धतीनं समजू शकेल. तर आता ह्या ज्या गॅप आहेत ना, ह्या गॅप आपल्याला रेझिस्टन्स म्हणून काम करतात. तर त्याच्यामुळे आपल्याला लक्षात येईल एकदा गॅप बनल्यानंतर, म्हणजे हे अठरा आणि एकोणीस डिसेंबरच्या दरम्यान ही गॅप बनलेली आहे. एकोणीस डिसेंबरला जे गॅप डाऊन ओपनिंग झालं त्यानंतर जर तुम्ही बघितलं तर इथे आपल्याला लक्षात येईल की रेझिस्टन्स घेऊन खाली गेलं. त्याच्यानंतर ह्या पूर्ण सेक्टरमध्ये बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की इथपर्यंत पोचलंच नाही, त्याच्या आधीच आपल्याला रेझिस्टन्स घेतला होता. आज आपल्याला आता बऱ्याच दिवसानंतर, म्हणजे आपण असं म्हणू शकतो की एकोणीस डिसेंबर नंतर आज आपल्याला काय झालंय, एक खूप मोठं वरच्या बाजूला क्लोजिंग बघायला मिळालंय. मात्र आता हे रेझिस्टन्स लेवल जवळ आहे, त्यामुळे इथे काय होऊ शकतं, पुन्हा सुद्धा ओपन झाल्यानंतर आपल्याला अशी एक छोटी कॅन्डल बनलेली बघायला मिळू शकते. ही कदाचित रेड बनेल, थोडंसं वर जायचा प्रयत्न होईल, आजचा हाय ब्रेक होईल आणि एक छोटी कॅन्डल इथे बनू शकते. फार क्वचित असं होतं की एक मोठी कॅन्डल झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सुद्धा खूप मोठी कॅन्डल बनते. तर त्याच्यामुळे आज ज्या पद्धतीची कॅन्डल बनली आहे हे बघून मी जर समजा आज एखादा तेजीचा ट्रेड ठेवला असेल तर माझा विचार काय असतो, अर्थात हे मी काही तुम्हाला सल्ला देत नाहीये, मी माझा विचार काय करतो, एवढी मोठी तेजी आज झाली आणि तरी मी तेजी आणखीन थोडी तेजी होऊ शकेल म्हणून जर ठेवला असेल तर गॅपअप जर ओपन झालं तर तिथेच मी प्रॉफिट बुकिंग करून टाकतो आणि नंतर मग परत जर खाली येऊन पुन्हा वर जायला लागलं तर मग पुन्हा आपल्याला संधी असते. पण जर नाही केलं तर उद्या थोडंसं खाली जरी आलं, प्रॉफिट बुकिंग जरी आलं तरी मग आपण हा जो ट्रेड ठेवलेला असतो त्याचा काही उपयोग होत नाही, उलट आपलं जे काही प्रॉफिट असेल ते कमीच होतं, कधी कधी लॉस सुद्धा होऊ शकतो. तर त्यामुळे ह्या आपल्याला गॅप जवळ आल्यामुळे हे थोडंसं इथे सावध राहणं आवश्यक आहे. ह्याच्यात अर्थात एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, उद्या जर गॅपअपच ओपन झालं म्हणजे ही जी लेवल आहे याच्या वर ओपन झालं आणि वर ओपन झालं आणि वरच जायला लागलं, मग मात्र काय होऊ शकतं, मग ह्या गॅपचं रिलेव्हन्स राहणार नाही. गॅप मध्ये च्या वर ओपन झालं आणि खाली आलंच नाही, या गॅपला परत टेस्ट करायला खाली आलंच नाही, तर काय होऊ शकतं, मग एक आपल्याला आणखीन तेजी बघायला मिळू शकते. तर ह्या पद्धतीनं लक्षात ठेवलं पाहिजे, गॅपमधनं गॅपमध्ये जास्त वेळ राहता नाही आणि जर आपल्याला खाली जरी ओपन झालं आणि त्यानंतर थोडंसं खाली आलं आणि नंतर जरी वर गेलं तरी आपल्याला इथे काय होऊ शकतं, ही गॅपच्या बाहेर जितका वेळ राहील, वर जितका वेळ राहील तितकी मग आणखीन तेजी होण्याची शक्यता जादा राहील. पण थोडंसं वर गेलं लगेच पुन्हा खाली आलं असं झालं तर आपल्याला इथे साईडवेज मुवमेंट बघायला मिळू शकते. तर हे झालं निफ्टी विषयी. आता आपण पुढे जाऊया आणि बँक निफ्टीचा चार्ट बघायला सुरुवात करूया. तर इथे मी बँक निफ्टीचा चार्ट ओपन करतोय. बँक निफ्टीमध्ये सुद्धा आपल्याला जर बघितलं तर आजचं ओपनिंग पासून आपण थोडंसं बघूया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आज इथे काय झालं, आपल्याला बँक निफ्टीमध्ये पहिली शूटिंग स्टार कॅन्डल बनलेली दिसतेय. याचा लो ब्रेक झाल्यावर जर आपण इथे शॉर्ट केलं असेल तर आपण नक्की ट्रॅप झालो असणार. म्हणून मी बऱ्याच वेळेला काय होतं, स्कॅल्पिंगसाठी किंवा Intraday साठी ट्रेड करताना पंधरा मिनिटाची टाइम फ्रेम मी वापरत नाही, मी पाच मिनिटाची टाइम फ्रेम वापरतो. आणि तुम्ही जर पाच मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये बघितलं तर इथे पहिल्या पाच मिनिटाची टाइम फ्रेम ही ग्रीन कलरची शूटिंग स्टारच बनलेली होती आणि त्याचा लो तुटल्यानंतर साधारण ऐंशी ते नव्वद पॉईंटचं आपल्याला सेलिंग बघायला मिळालं. अर्थात पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये जर तुम्ही ट्रेड केला असता तर तुम्ही त्याच्यामध्ये ट्रॅप झाला असता, कारण लगेच बाउन्स आला. पण पाच मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये आपल्याला शूटिंग स्टारचा जर लो ब्रेक झाल्यानंतर मी जर एखादा ट्रेड घेतला असता तर त्यात बँक निफ्टीमध्ये ऐंशी ते नव्वद पॉईंट आलेत, म्हणजे मला जर मी ऑप्शनमध्ये ॲट the मनी जरी ट्रेड केलं असतं तरी मला तीस चाळीस पॉईंटचा ट्रेड नक्की मिळाला असता. तर इथे थोडंसं काय झालं, इथे थोडं जास्त व्होलाटाईल मुवमेंट आपल्याला बघायला मिळाल्या.
निफ्टीचं जर तुम्ही बघितलं पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये तर आपल्याला शेवटच्या जर दोन रेड कॅन्डल सोडल्या, म्हणजे तीन वाजल्यानंतर सोडून द्या, कारण त्यानंतर आपण काही Intraday ट्रेड करत नाही, तर त्याच्या आधी फक्त चार रेड कॅन्डल बनल्या होत्या. तर हे तुमच्या लक्षात येईल. इथे मात्र तसं झालं नाही. इथे पहिली रेड कॅन्डल बनली, परत वर गेलं, परत दोन रेड कॅन्डल बनल्या, परत वर गेलं, परत एक रेड कॅन्डल, परत दोन, परत तीन, असं करत करत इथे भरपूर रेड कॅन्डल बनल्या. खूप व्होलाटाईल मुवमेंट आपल्याला बघायला मिळाली आणि त्यानंतर वर जात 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 आपण साधारणपणे एकावन्न हजार सहाशेच्या आसपास क्लोजिंग दिलेलं आहे. एकावन्न हजार सहाशे पाचला आपल्याला क्लोजिंग मिळालेलं आहे. हाय जो बनला होता हा एकावन्न हजार सहाशे पंच्याहत्तरच्या आसपास बनलेला आहे. तर हे झालं आपल्याला कशा प्रकारे आज मुवमेंट झाली. आता उद्यासाठीचे आपण इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल काढलेले आहेत, तर ते आता थोडक्यात बघायला सुरुवात करूया. तर त्याच्यासाठी थोडंसं झूम लेवल मी ऍडजस्ट करतोय. ओके, तर इथे तुम्हाला झूम लेवल ऍडजस्ट केलेले आहेत. अं, आता आपण ओके, तर इथे जर बघितलं तर तुम्हाला इथे लक्षात येईल वरच्या बाजूला एकावन्न हजार सहाशे पंच्याहत्तर ही लेवल आहे, खालच्या बाजूला एकावन्न हजार चारशे पन्नास ही लेवल आहे. दोघांमध्ये अडीचशे पेक्षा जास्तचा फरक नसल्यामुळे आपण याच्यामध्ये सेंटर लाईन काढलेली नाही. जर फ्लॅट ओपन झालं एकावन्न हजार सहाशे पंच्याहत्तरच्या वर टिकायला लागलं तर काय होऊ शकतं, एकावन्न हजार सातशे पंच्याहत्तर, एकावन्न हजार आठशे पंच्याहत्तर, एकावन्न हजार नऊशे पंच्याहत्तर ह्या लेवल आपल्याला बघायला मिळू शकतात. मात्र जर खाली यायला लागलं आणि एकावन्न हजार चारशे पन्नासच्या खाली टिकायला लागलं तर काय होऊ शकतं, एकावन्न हजार तीनशे पन्नास, एकावन्न हजार दोनशे पन्नास, एकावन्न हजार एकशे पन्नास ह्या लेवल बघायला मिळू शकतात. मागच्या सलग तीन दिवस तेजी होत असल्यामुळे, शुक्रवार असल्यामुळे आपल्याला एक इनसाइड कॅन्डल, एक छोटी कॅन्डल, जास्त व्होलॅटिलिटी नसलेली कॅन्डल असं बघण्या बघायला मिळायची शक्यता आहे. पण इथे सुद्धा आपल्याला काय करावं लागेल, थोडंसं डेली टाइम फ्रेममध्ये बघून मी तुम्हाला का आता थोडं सावध राहायला पाहिजे हे समजून घेऊया. तिथे जर तुम्ही बघितलं निफ्टीमध्ये तर तुम्हाला अठरा आणि एकोणीस तारखेची जी गॅप होती, म्हणजे आपण गॅप या सॉरी आपण गॅप ज्या पद्धतीनं काढतो त्या पद्धतीनं जर तुम्ही बघितली तर ही गॅप आपल्यासाठी महत्वाची आहे, बरोबर. तर ही जी गॅप आहे ही भरली गेलेली आहे निफ्टीमध्ये, बँक निफ्टीमध्ये मात्र अजून भरली गेलेली नाही आणि आपण आता गॅपच्या अगदी खालच्या बाजूला आहोत. निफ्टीमध्ये बघितलं तर वरच्या बाजूला होतो आपण, इथे खालच्या बाजूला आहोत. तर त्यामुळे इथे थोडंसं लक्षात घ्या की वर जरी जायचा प्रयत्न झाला तरी ह्याच्या आधी अनेक वेळेला प्रयत्न झालेले आहेत. तुम्ही जर इथे बघितलं तर तुमच्या लक्षात येईल अनेक वेळेला वर जायचा प्रयत्न झालाय, खाली आलेला आहे, बरोबर. एकावन्न हजार सहाशेच्या वर टिकत नाहीये. जरी समजा वर जायचा प्रयत्न झाला, बावन्न हजारच्या आसपास जरी गेलं तरी पुन्हा खाली आलेलं आपल्याला लक्षात येतंय. तर त्याच्यामुळे इथे हा रेझिस्टन्स झोन आहे, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. हा सगळा रेझिस्टन्स झोन आहे.
तर त्याच्यामुळे इथे आपण आल्यानंतर थोडं सावध राहणं आवश्यक आहे. आज सुद्धा इथेच येऊन क्लोजिंग का झालं सहाशेच्या आसपास, तर एकोणीस तारखेला जर तुम्ही बघितलं तर एकोणीस डिसेंबरला तर तिथेच क्लोजिंग झालेलं होतं, तर त्याच्या आसपासच आपल्याला क्लोजिंग झालेलं दिसतंय. ह्याच्या वर जर टिकायला लागली एखादी कॅन्डल, आता ह्याच्यामध्ये जर समजा ब्रेकआउट पाहिजे असेल तर कशा पद्धतीनं ब्रेकआउट येणार, तर ह्याच्यासाठी ब्रेकआउट यायला आपल्याला काय दिसलं पाहिजे, एक कॅन्डल एक तर ह्याच्या आतमध्ये क्लोज झाली पाहिजे, अशा पद्धतीनं एक ग्रीन कॅन्डल ह्याच्या आत बनली पाहिजे, बरोबर. तर अशा पद्धतीनं बनली, मग पुन्हा वर गेलं, असं करून ब्रेकआउट येऊ शकतो. किंवा काय होईल, खूप गॅपअप ओपन होईल. आता ही वरची लेवल तुम्हाला जर दाखवली तर इथे गॅपअप ओपन होईल एकावन्न आठशेच्या आसपास आणि एकदम ह्या लेवलच्या वर जाऊन क्लोजिंग होईल. अशा पद्धतीची एक कॅन्डल बनू शकते. तर असं आपल्याला थोडंसं, अ, विचार करावे लागणार आहेत. ओपनिंग कुठे होते आणि ओपनिंग नंतर काय होतंय. ओपनिंग गॅपअप झालं, फार खाली आलं नाही आणि पुन्हा वर जायला लागलं तर आपल्याला ह्या बावन्न हजार पर्यंतचा विचार आपण नक्कीच करू शकतो. त्याच्यावर जर जास्त जायला लागलं तर मग पुढचा विचार आहे, अन्यथा इथून पुन्हा खाली येऊ शकतं. हा पूर्ण रेझिस्टन्स झोन आहे, ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. तर जर गॅपअप ओपन झालं आणि लगेच खाली आलं, परत वर जाऊन पुन्हा खाली यायला लागलं तर लक्षात घ्या आज मग आपल्याला इनसाइड कॅन्डल, एक छोटी कॅन्डल बनताना बघायला मिळणार आहे. तर हे झालं इंडेक्स अनालिसिस. हे अनालिसिस तुम्हाला कसं वाटलं? जर हे अनालिसिस तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या तुम्ही लगेच व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसा वाटला, काही सूचना असतील, प्रश्न असतील तर ते कमेंट सेक्शनमध्ये अवश्य सांगा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही Share Market Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच रजा घेतोय. धन्यवाद.